विद्यार्थी, आज आपल्यासमोर विषय मांडत आहे लोकराजा राजर्षी शाहू महाराज. काळाच्या ओघात अनेक राजे रजवाडे आले आणि निघून गेले. लोक त्यांना विसरून गेले.
आपल्यासमोर छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी मनोगत व्यक्त करत आहे. श्रोते हो, तो का
थोर लोकराजा उभे.
कुठल्याही प्रकारचे व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी आजीवन निर्व्यसनी राहीन. मी भारताचा नागरिक, भारतातील प्रत्येक व्यक्ती निर्व्यसनी राहण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्यांचे काटेकोरपणे पालन करेन आणि नवीन कायदे होण्याकरिता मी सक्रिय राहीन. मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहून अंमली पदार्थांच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे. मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज व राज्यघटनेचा आदर करेन. जय व्यसनमुक्ती.